मम्मी, तुला स्वप्न पुरं कर नाही शकनो. त्यांच्या तुम्ही जन्म दिला तेवढंच म्हणा आभार आहे. आणि मी मरानंतर मम्मी रडजो नको जास्त. पाप्याला बी सांगजो होय. मन पप्पा गेला ना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तुझे खूप मला पैसे लावले, खूप मला शिक्षणासाठी कुठे कुठे पैसे दिले आणि पप्पा तुला बोलायचे, म्हणजे म्हणा पप्पा मन मम्मीला गैर बोले आणि मराठी अर्धे असे नाही, म्हणून पप्पा मन मम्मीला गैर बोले की नको त्याला नको शिकव, तू माझ्या मारस. पप्पा काही विषय नाही, मी मम्मी तुला स्वप्न पुरं कर नाही शकनो. त्यांच्या तुम्ही जन्म दिला तेवढंच म्हणा आभार आहे. आणि मी मरानंतर मम्मी रडजो नको जास्त. पाप्याला बी सांगजो होय. मन पप्पा गेला ना. गरीब गरीब माणूस यार. मी सांगितलं प्लीज यार मम्मी, त्रास नको तुझी. मन पप्पा बाप्यो चांगलं शिक रे म्हणा. व्हिडिओ मग लास्ट व्हिडिओ बाप्या म्हणा, चांगलं शिका रे शाळेत. एकच सांगणं आहे, शिक्षणाकडे लक्ष द्या, आई वडिलांचे पैसे वायबार करू नका. आणि बेकार चोट नांड म्हणजे असेल ना तर प्रेमाचा एका टायमाला प्रेम करू नका. एका टायमाला तुम्ही एका वेळेस चुकी नाही. बोरसे, राहणार गांधली, तालुका मनेर, जिल्हा जळगाव. मी आज अस्मिता नावाची एक मुलगी होती, तिच्यावर खूप प्रेम केलं. तिने माझ्यासोबत लग्न पण केलं. म्हणजे आम्ही असं आमचे वय पूर्ण नव्हतं, लग्न पण केलं. आता ती मला लग्नच नाही म्हणते. जो मी चुकीचा निर्णय घेतोय प्रेमामध्ये ते तुम्ही घेऊ नका प्लीज. तुम्हाला सांगतोय मी, कधी चुकीचा निर्णय घेऊ नका प्रेमामध्ये. चुकून घेतो. आज माझ्या आई वडिलांना मी सोडून जाते, कारण की लोक सांगतात आई वडिलांचा विचार कर, पण मी करत नाही, कारण की मला प्रेमाचा खूप त्रास होते. सॉरी मित्रांनो, माझ्याकडनं काही चुकलं असेल, कोणाला काही बोललं गेलं असेल तर माफ करा प्लीज. हेच माझ्या सोड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.